हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर बघा, आज मैंने सुबह सुबह ब्लॉग स्टार्ट किया है. तो दो दिन से तो मैं ठीक से ब्लॉग नहीं बना रही हूँ, तो आज मैंने सुबह सुबह स्टार्ट किया है. तो मैं देखो आज उशिरा उठलेली आहे. <laughs> आपली मराठीच बरी आहे. तर बघा, मी आज थोडं उशिरा उठले. आता आंघोळ वगैरे झाली. बघा, मी अशी मस्त अशी साडी वेअर केलेली आहे. रोज रोज गाऊन गाऊनवरचे ब्लॉग तुम्ही म्हणत असाल काय नुसतं गाऊनवर, म्हणून बघा मी आज गाऊन ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर मग म्हटलं चला आता मस्त गरमागरम पोहे करून खावं. तर मग म्हटलं मी कांदा परतायला ठेवले, काय माहिती जळलाय का हाय काय माहिती. तर चला बघूया. पोहे करायला घेतलेत मी आणि ब्लॉग स्टार्ट केला आणि कांदा परतायला ठेवलाय. तर चला बघूया. तर मस्त गरम गरम पोहे खाऊ. आणि वरती टॅरेसवर काल बाथरूमवर स्लॅब पडलाय, त्याला पाणी मारायचं आहे. तर चला पहिलं पोहे करून खाऊया. हे जिंदा जल नहीं गया है <laughs> तो अभी तक है बाबा. मेरे को लगा मेरा कांदा जल गया बाबा. तो चलो जाने दो, ये इधर पर रहा है, काय म्हणतात परत ते. तर मी इकडं असे पोहे भिजून घातले आणि कोथिंबीर हे बघा, माझ्याकडे कढीपत्ता नाही होता, तर मी नाही का असं शेजार धर्माकडून <laughs> शेजारी धर्म शेजारी ताईंकडून, म्हणजे माझी फ्रेंडच आहे बरं का, शेजारी नाही, माझी बेस्ट फ्रेंडकडून आणला आहे माझ्या मुलीने, मी इकडं ठेवला आहे. तर बघा मला कढीपत्त्याशी पोहेच नाही आवडत. तर मग म्हटलं आता चला इकडे मस्त असं पोहे करून घेते मी. तर बघा असे मस्त मस्त पोहे आपले इकडे तयार झालेले आहे. तर एवढा छान वास सुटला आहे बघा कढीपत्त्याचा ते. तर सकाळचा नाश्ता पोहे खाल्लं ना पित्त होतं, पण तरी पण नाही का आता उशीर झाला म्हटल्यावर आपला हा सोपा आणि साधा नाश्ता असतो. उपीट नाही खाऊ वाटत नाही का सारखं सारखं. तर बघा असं मस्त झालेले आहेत आपले पोहे. तर चला मी असं मस्त मस्त बघा कसला भारी वास सुटलाय वा. कोथिंबीर पण मस्त बघा अशी गावरान होती. तर चला मी आता एवढे पोहे खाऊन घेते. आता मुलां उठतील, ब्रश कधी उठले ब्रश खा करतील तेव्हा खातील. चला मी एवढे खाऊन घेते, मग मला खूप काम आहेत. तर बघा मस्त असा नाश्ता केला आणि आले वरती. एवढं गरम होते बाबा रे बाबा, बाबा रे बाबा, खूप ऊन आहे रे बाबा. तर बघा माझ्या वॉश बेडरूमला वॉशरूम नाही होता, परत एकदा सांगते. तर मी वरती वॉशरूमचं काम चालू केलेलं आहे. तर काय ना काय होतच आहे. तर म्हटलं आता स्लॅब काढून ठेवला आहे. तर आणि माझी मुली इंग्लिश मिडियमला आहे, तर खूप फीस आहे नाही का, मग मला भरायला लागणार आहे, म्हणून थोडे दिवस बंद ठेवणार. आता स्लॅब टाकून ठेवणार, नंतर जेव्हा पैसे आले तेव्हा करणार आहे. तर तुम्हाला दाखवते कसं झाले बाथरूम. तर चला तुम्हाला दाखवते कसला पसारा पडलाय. तर हे बघा काल स्लॅब झालेला आहे आणि असं मस्त माझं असं मोठं वॉशरूम असं एकदम हायफाय <laughs> असं करायचं आहे मला. तर हे बघा कसं मस्त असं स्लॅब झालेलं आहे.
पण आता हे पाणी मारायचं मला, म्हटलं पाणी मारून घ्यावं. हे बघा कसला पसारा आहे बघा, बादल्या बिदल्या एवढ्या घाण झाल्यात पसारा. मग रात्री उठून आहे ना आम्हाला खाली, हे बघा शिडीमधून खाली जायला लागायचं, पडलं बिडलं म्हणजे झालं. तर हे बघा असा मस्त असा आपला वॉशरूम झालेला आहे तयार. तर चला पहिलं काय करते बघा, सुकायला लागले, पाणी मारून घेते. आहे ना ऊन आहे खूप, तर चला पाणी मारते. तिला बोलवलंय, वरती पाईपलाईन नाही आहे ना, तर आता आम्ही पाईपलाईनचं पण काम करणार आहे. बघा मी झोपून उठून अशीच खाली गेले, खूप उशीर झाला आहे. बघा कसला पसारा काढून ठेवलाय काल त्या मिस्त्री वाणी. इकडं बोर्ड बघ बघा बोर्ड हे बघा. तर असा पसारा झालाय ना तुम्हाला काय सांगू. हे बघा माझ्या बेडरूमचा तर हाल बघा. तुम्ही म्हणताल खरंच मी एवढी घाण नाही राहत बरं का, तर काम चालू असल्यामुळे झाले. आता हे सगळं मला काढायला लागेल. तर चला आलं बघा माझी पोरगी पाणी मारायला, म्हटलं खालून मग घेऊन ये नाही का, मी मारते.
कुठं मारायचं?
ते बादलीवर थांबून मारायला लागेल बा. तर चला मी मारते पाणी. हे बघा असं मस्त मस्त मी माझ्या स्लॅबला, <laughs> माझ्या बेडरूमवर पत्रा आहे पण मी बाथरूम बांधते स्लॅबचं. बघा किती भारी आहे. मी पत्राच बांधत होते, म्हटलं मिस्टरांना पत्राच टाकूया. हे बघा पत्रे पण आहेत आपल्याकडं, पण मिस्टर म्हणले नाही स्लॅबचंच बांधायचं आहे. म्हणून बघा कसलं पाणी पिते. बरं झालं मी पाणी मारायला आले. असं मस्त ह्याच्यावर थांबले आणि असं मस्त पाणी किती पण पिते बघा. तर मी आता इकडून असं पाणी मारून घेते आणि खूप बघा कसलं भारी वाटते वरती. तर चला हे बघा आवाज येतोय नाही का, असं पाणी पिते. सकाळी मारलेले मिस्टरांनी, पण आता परत दुपारी नाही का मारावं म्हटलं मी, ऊन आहे खूप. तर चला झालं मारून झालं रे बाबा. हे बघा कसला पसीना आलाय मला, खूप घाम गरम होते बाबा. हे बघा. तर मग म्हटलं चला खाली जात जात म्हटलं बिछाना काढून जावं नाही का, परत तसंच होणार आहे फक्त नाही का, असं झाडू मारते मोठं मोठं नाही का, परत घाण होणार आहे हाय ना. मग जाऊ द्या म्हटलं. बापरे तोंडाची आग व्हायला लागली उन्हाने. बापरे कसं काम करतात काय माहिती बाबा गवंडी लोक. असलं गरम झालं ना तुम्हाला काय सांगू, मला काहीच सहन नाही होत बाबा. हे बघा तोंडाला आग व्हायला लागली. तर चलो जाते हे अभी नीचे. तर बघा झालं झाडू मारून थोडंसं, परत असंच होतंय तिकडं धुळीनं. तर मग मी काय करणार आता, मस्त पूर्ण बाथरूमला टाईल्स वगैरे करणार, पण आताच नाही करणार. ज्यांची मुलं इंग्लिश मिडियमला आहे त्यांना माहीत असेल किती फीस भरायला लागते.
तर मला आता सत्तर सत्तर ऐंशी पण पुरणार नाही एवढं मला शाळेचा खर्च आहे. बघू पुढचा पेमेंट आला की आपण करून घेऊया, तोपर्यंत स्लॅब टाकून ठेवूया आहे ना. करायचं तर भारी, नाही तर नाही. माझ्या मिस्टरांचं असं आहे बरं का, <laughs> माझं नाही, मी तर पत्रा टाका म्हणत होते. तर चला मी जाते खाली, मिस्टर जेवायला येणार आहेत. मी आता काय नाही करणार बरं का, भात आणि भाजी, भात आणि ह्याची आमटी. म्हणजे नाही का माझ्या मिस्टरांना कडधान्याच्या आमट्या खूप आवडतात, असं मटकी परत अख्खा मसूर. मी त्याचं पटकन स्वयंपाक करून घेते, मग ते आले ना बोंबलतात <laughs> अजून स्वयंपाकच नाही झाला का. तो चलो अभी इधर ऊपर नहीं आती मैं ज़्यादा नहीं क्या, बहुत दूर दूर रहता है. तो चलो जाते हैं नीचे, नीचे चलो नीचे. शिट्टी मारून घेतली, आता इकडं झाली बघा अशी मस्त घट्ट बघा. एक शिट्टी मारली म्हणून बरं झालं, नाही तर बमलं खायची काय म्हणतात वडा खायची सवय हे झालं असतं. तर बघा झालेली आहे इकडं असं आपली आमटी, आखी मसूरची आमटी आणि राईस म खातात. आणि आमच्या गावकडून, गावकडच्या म्हणजे कर्नाटक साईडच्या एक मावशी बघा, ते कर्नाटक साईडच्या एक मावशी आहेत, त्या आल्या होत्या. तर बोलल्या घे ना गं बाळा, खूप छान आहे लोणचं. तर बघा आमचे लेकरं गाण्यांचा आवाज किती मोठा केला आहे. तर हे बघा हे मस्त असं लोणचं घेतलंय, टेस्ट करून बघूया कसं आहे काय माहिती. मी आजच घेतले, म्हणजे माझ्या पप्पांनी कैरी आणल्या होत्या खूप साऱ्या, पण मला लोणचं घालता आलंच नाही, आम्ही खाऊनच संपवल्या. तर चला बघूया हे कसं आहे. तर बघा असा हाल झालेला आहे पटापटा स्वयंपाक करून. मग मला नाही का आता लोणचं मी असंच खाऊन संपना, कसं आहे बघूया. वाव मस्त आहे, गावकडल्यासारखी टेस्ट आहे. तर बघा असं लोणचं घेतलेलं मी आहे घरगुती, मस्त आहे, मला आवडतं लोणचं, मी असंच खाते लोणचं. <laughs> तर चला थोडंसं आंबट आहे पण छान आहे, असंच असतं ना गावाकडचं. तर चला हाऊस वाईफ म्हणलं तर तुम्हाला घरातले जास्त ब्लॉग बघायला भेटतील. आणि तुम्हाला माझे ब्लॉग बाहेर फिरायचं असेल तर तुम्हाला मला सबस्क्राईब करायला लागेल, तेव्हा मी बाहेर जाईन. माझे सबस्क्राईब वाढलं तर माझं पेमेंट चालू होईल, मग मी बाहेर जाईन. पण करा सबस्क्राईब आपल्या चॅनलला. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कधी सांगा. तर चला बाय.